हॅलो एव्हरीवन, माझं नाव Shruti and welcome back to our channel Shruti's World and Walls. So काल आम्ही गेलो होतो IKEAला आणि आम्ही काही किचन रिलेटेड आणि होम डेकॉर रिलेटेड काही स्टफ बाय केले आहेत. सो I thought की तुम्हाला फर्स्ट मी ते दाखवू की आम्ही काय काय खरेदी केलं आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्या छोट्या छोट्या वस्तू ज्या आम्ही बाय केल्या आहेत ते दाखवणार आहे आणि काही मोठ्या वस्तू लाईक लाईट्स वगैरे ते सुद्धा आम्ही बाय केलं आहे, पण त्यासाठी मला एक मोठा दुसरा एखादा ब्लॉग करावा लागेल. सो मी ते तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवेन. सो आता आपण चालू करूया काय काय आणलं आहे ते बघायला. सो हे आहे प्लास्टिक ऑर्गनायझर. हा छोटा आणि हा एक थोडा त्याच्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये आहे. हा I guess 29 रुपीजला होता आणि हा 49 रुपीजला आम्हाला मिळाला. सो ह्याच्यामध्ये तुम्ही इयरिंग्स, ब्रेसलेट, आपल्या मेकअपच्या स्टफसाठी यूज करू शकता. ब्रशेस अँड ऑल हे ठेवण्यासाठी पण यूज होऊ शकतं. आणि हा पण एखादा आहे जे ऑर्गनायझर म्हणून यूज होऊ शकतात आपल्या कबडमध्ये. सो सेकंड हे आहे फूड कंटेनर. हे सेट ऑफ 3मध्ये मिळाले आहेत आणि I guess ह्याची प्राईस आम्हाला हे मिळाले आहेत 599ला. सो आणि हे ओव्हन फ्रेंडली आहेत, म्हणजे आपण मायक्रो ओव्हनमध्ये हे ठेवू शकतो, तो त्याच्यासाठी पण यूज होऊ शकतात. हा एक वास आहे, हा एक ग्लासचा वॉस आहे तो. सो हा I guess आम्हाला मिळाला आहे 199ला. सो I guess ही चांगली डील होती 199मध्ये, it's good. त्यानंतर हे आहे एक हँडवॉश. ॲक्च्युली हे सेट ऑफ 2मध्ये आहेत. एक हँडवॉश आहे आणि दुसरं जे आहे त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो ब्रशेस अँड ऑल, लाईक बाथरूममध्ये यूज करण्यासाठी हे खूप युजफुल आहे. हे बघू शकता, हे तुम्ही आहे आपण असे प्लेट्स ठेवू शकतो असे उभे करून, लाईक स्टँड आहे हे एक प्लेट्स ठेवण्यासाठी. हे आम्हाला मिळालं आहे I think हे 99 रुपीजला होतं. ओके, 99लाच. मी एकदा कन्फर्म करून तुम्हाला सांगेल, अदरवाईज मी सगळ्या स्टफ्स म्हणजे सगळ्या आयटम्सचे एक पिक्चर एक कुठेतरी व्हिडिओमध्ये पोस्ट करेन. नेक्स्ट थिंग आहे, हा आहे पिझ्झा कटर. हा पण I guess 100च्या अंडरच होता. सो 99ला वगैरे हा मिळाला असेल. सो नेक्स्ट आहे आता हे एक प्लास्टिक ऑर्गनायझर आपण बोलू शकतो. ह्याच्यामध्ये आपण कॅरी बॅग्स ठेवू शकतो आणि आपल्याला इझिली एक महाराष्ट्रीयन घरात तुम्हाला माहीतच असेल आपल्याकडे किती कॅरी बॅग्स किंवा किती पिशव्या असतात त्या. सो आपण इझिली ह्याच्यामध्ये ठेवून त्या आपण काढू शकतो. सो त्यासाठी हे मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, मला तिकडे दिसलं, सो आम्ही ते घेतलं. तर नेक्स्ट आहे हे मसाला रॅक आहे. ॲक्च्युली आपण किचनमध्ये लावू शकतो आणि त्याच्यामध्ये मग अशा बॉटल्स ठेवू शकतो. सो हे आम्ही ॲक्च्युली बाय केलं आहे 299ला. सो नेक्स्ट आहे हे फ्लोअर मॉप. हे आम्हाला मिळालं आहे 799ला. सो नेक्स्ट आहे हे एक वॉल क्लॉक. तुम्ही बघू शकता, कलर पण एकदम मस्त आहे. अजून आम्ही काही डिसाईड केलं नाही आहे हे कुठे लावायचं आहे, बट आम्हाला आवडलं सो आम्ही घेतलं. सो ह्याची प्राईज होती 1490, 1490. नेक्स्ट आहे हे एक छोटंसं जेड प्लांट. हे खूप लकी असतं जेड प्लांट, तुम्हाला माहीतच असेल. सो हे आम्हाला मिळालं 79 रुपीजला. नेक्स्ट आहेत हे कुशन कवर. सो ह्याची प्राईस होती 699 ईच. हे सेट ऑफ 4मध्ये आहे. सो हा एक कलर आम्हाला वायब्रंट वाटला. सो थोडं थोडं कॉस्टली आहे. IKEAचे काही स्टफ आपल्याला खूप रिजनेबल रेटमध्ये मिळतात, काही स्टफ खूप कॉस्टली असतात. सो ते तर आहेच. नेक्स्ट आहे हे एक किचन रेलिंग बोलू शकता. किचनमध्ये आपण जस्ट वॉलला ही रेलिंग अशी लावून त्याच्यामध्ये स्पून वगैरे किंवा काही तुम्हाला जे काही ठेवायचं असेल ते आपण ठेवू शकतो. ह्याची प्राईस होती 399. सो छोट्या वस्तूंमध्ये that's it, एवढंच आहे. सो ह्यातल्या काही गोष्टी घ्यायच्या असतील सो तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. मला हा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe to my channel. आपण भेटू पुन्हा लवकरच. Bye bye, thank you.